LG फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज शिकत आहोत साधा पंजाबी ड्रेस. साधा पंजाबी ड्रेससाठी ना कसा कापड लागतो आणि किती लागतो, तर टेरिकॉट चालेल, कॉटन चालेल, दोघेही कापड चालणार आहे. साडीचा पण बनवू शकता. तुमच्याकडे जुना गाऊन असेल तर गाऊनपासून पण पहिला तुम्ही सॅम्पल शिवू शकता. मग गुडघ्यापर्यंत पण साधा पंजाबी ड्रेसमध्ये येतो, जीन्सवर घालायचा असेल तर मांडीपर्यंतचा पण येतो आणि सीटपर्यंतचा पण येतो, गुडघ्याच्या खाली पण येतो आणि टाचापर्यंत पण येतो. सेम सेम पॅटर्न असेल, एकच पॅटर्न इतक्या प्रकारात तो डिवाइड होतो की मांडीपर्यंत घेतला की शॉर्ट पॅटर्न होऊन जातो, जीन्सवरचा होऊन जातो, गुडघ्यापर्यंत घेतला की साधा पंजाब ड्रेस होऊन जातो, गुडघ्याच्या खाली घेतला की लेगीजवरचा ड्रेस होऊन जातो. असे 3-4 प्रकार या पॅटर्नमध्ये मिक्स होतील. लागणारा कापड जो आहे तो 0 ते 5 वर्षासाठी 1 मीटर घ्यायचा, म्हणजे ऑर्डरसाठी जर असलं आपल्याकडे. नंतर 5 ते 10 वर्षासाठी 1.5 मीटर, 10 ते 20 वर्षासाठी हाईट एकच वाढते ना आपली एक समान, तर 10 ते 20 वर्षासाठी किती घ्यावं लागेल?
2 मीटर.
2 मीटर. आणि जर जाड माप असेल, जाड माप असेल तर 2.5 मीटर आणि जास्त जाड असेल तर 3 मीटर.
2.5.
एवढं माप आपण ठेवायचं आणि त्यासाठी परफेक्ट माप मोजायचे, म्हणजे जसं की सीट, छाती, कमर बरोबर मापं आपल्याला तिथे मोजायची. पोटाचा घेर जास्त असेल तर पोटावर टेप धरायचा, सीटचा घेर जास्त असेल तर सीटवर टेप धरायचा. अशी मापं आपण घेतो. मापं याला खूप डीपमध्ये आणि जास्त मापं घ्यावं लागतं, तेव्हा पंजाबी ड्रेस परफेक्ट बसत असतो. मग आत्ता पहिलं माप जे तुम्ही लिहू शकता की पहिले पूर्ण उंची, 2 नंबरला छाती, छातीच्या नंतर जे माप येतं ते कमर फिटिंग, त्याच्या खाली जे माप येतं ते वरून टेप लावून कमर उंची, त्याच्यानंतर जे माप येतं ते सीट उंची, परत टेप इथेच ठेवायचा आणि सीट उंची म्हणजे पाय जिथे फोल्ड होतो आपला, असं उचलून धरू शकतो तिथे कमर उंची, सॉरी सीट उंची, सीट उंची जिथे संपते तिथून गोल टेप लावला की सीट फिटिंग, बाही उंची, बाही फिटिंग. बाही उंची मोजताना थोडीशी काळजी घ्यायची, जिथे संपेल ना तिथे बाही. आता माझी इथे संपते ना, मग इथे बाही फिटिंग. माझी जर बाही इतकी असते तर मग मी इथे फिटिंग मोजली असती, सगळी चेंज होते, म्हणजे कोणतीच सारखी नाही आहेत. शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा आणि अशा पद्धतीची मापं आपण घेतलेली. आता आपण कापडावर, सॉरी कागदावर शिकूया की कसं पॅटर्न करणार. मग मी इथे छोटं सॅम्पल घेतलेलं आहे आणि मी आधी छोटं सॅम्पल बनवून दाखवेल, तुम्ही ते छान बनवून दाखवलं तरच आपण पुढे शिकूया. माझ्याकडे हा साधा पेपर आहे, तुमच्याकडे न्यूजपेपर असला तरी चालेल. आपण पॅटर्न शिकूया.
आणि आता जे आपण सॅम्पल बनवणार आहे ना त्यासाठी हा मी पेपर घेतला, ही माझी बंद बाजू आणि तुमच्याकडे पण तुमचा पेपर घ्या, तुमचीही बंद बाजू घ्या. बंद बाजू घेतल्यानंतर इकडे टाकणार आहे आपण उंची अधिक किती घेणार आहे, उंची अधिक कंपल्सरी 1.5 इंच.
1.5 इंच.
उंचीमध्ये 1.5 इंच का, अर्धा इंच शोल्डरमध्ये दाबणार आहे आणि 1 इंच प्रॉपर काट वाळून पट्टी फोल्ड करण्यासाठी पंजाब ड्रेससाठी लागणारा पॅटर्न. त्यानंतर तिचं जे शोल्डर आहे ते किती आहे, तर आता मी जे माप शिकवते ते लहान आहे, जे सॅम्पल माप दिलंय तुम्हाला, माप नाही घेते ना आपण, हां मी आता एक सॅम्पल माप शिकवते आणि नंतर आपण माप घ्यायचं कसं ते पण शिकवून घेऊ, लक्षात येऊन जाईल तुमच्या.
हां, मी तेच म्हणलं माप.
तर माझं जे माप आहे ना ते छाती 20चं माप आहे. 20चा चौथा किती झाला, 5 अधिक 2 करायचे कंपल्सरी, 7.
5. 7.
छाती किती आहे, 20 आहे, 20चा चौथा 5, 5 अधिक 2 7 झाले.
20. 2.
आणि ह्या बाळाची जी कमर उंची आहे ती आहे 7. किती आहे, 7.
7.
ही काय मी इथं के करून ठेवते, बरोबर 7. आणि आतमध्ये रेषा ओढून घ्यायची, हे तुमचं काम आहे प्रत्येक वेळी की आतमध्ये जाऊन तुम्ही रेषा ओढून घ्यायची, परत टेप धरायचं, जसं मी सांगितलं परत उंची मोजा. तर तिची सीट उंची जी आहे ना ती बाळाची आहे 9. किती आहे, 9.
9.
सीट बरोबर 9. मग आपण इथे रेषा घेतली आणि आतमध्ये पुन्हा गेलो. तसंच आपण काय करणार आहे, पूर्ण उंची घेणार आहे. जसं की त्या बाळाच्या पंजाब ड्रेसच्या गुडघ्यापर्यंतची हाईट आहे 16, अधिक 1.5 घेतले तर 17.5 झाले.
16. 17.
आणि 17.5वर हे जे माप आहे ते जसंच्या तसं खाली नेऊन आपण कव्हर करून घेणार. असं सगळं झालं आणि हा आपल्याला एक काहीतरी 3 रेषांचा भाग मिळाला आहे. मग असं जे पॅटर्न आहे हे एवढं तुम्हाला तयार करता येणार आहे. हां, मग आता पुढे जाण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, त्या रेषेची मापं माहिती पाहिजे. इथून इतकं कमर, इथून इतकं सीट, इथून इतकं पूर्ण उंची अधिक 1.5.
पूर्ण उंची.
मग इथं लिहिणार आहे मी की पूर्ण अधिक किती, 1.5, म्हणजे उंची घेऊन टाका तुम्ही.
1.5.
हां, त्याच्यानंतर ह्या आणि ह्या रेषेचं माप काय, मग म्हणजे नाव काय, प्रत्येक व्यक्तीचं नाव असतं, त्याच्याने आपण त्याला बोलवत असतो, याच्याने आपल्याला नाव देतो त्या रेषेला, त्याच्याने आपण त्याला ओळखतो. तर याचं नाव आहे कमर फिटिंग आणि याचं नाव आहे हां सेट फिटिंग.
Seat fitting.
आता मी हे इथपर्यंत केलेलं आहे, तुम्ही मला तुमचं करून दाखवा, नंतर आपण पुढे करूया. हां, आणि छान तुम्हाला हे पॅटर्न जमलं की मग पुढे काय करायचं की शोल्डर किती घेते सुचेता आपण,
शोल्डर 9.
9. 9च्या हाफ किती होतात, किती होतात, 4.5.
4.5. 4.5.
4.5 इथे घ्यायचे, 4.5 इकडे पण घ्यायचे, तुम्ही करू नका, मी तुम्हाला वेळ देईल सेपरेट.
नाही, ठीक आहे.
4.5 आणि अधिक किती घ्यायचा, अर्धा.
अर्धा.
उरलेल्या भागाला जोडून द्या, मोजायची गरज नाही. लहान मुलगी म्हणून अर्धा इंच घ्या, मोठा असतं तर आपण 1 इंच घेतला असता.
1 इंच.
एकच बगल आखलेलं आहे, जे अर्धा इंच वाढवलं ना ते पुन्हा कमी पण करून टाकायचं, म्हणजे इथे रेषा ओढून द्यायची त्याचीवाली.
शेवट.
ओढल्यानंतर आहे ना लहान मुलांसाठी डायरेक्ट हा टेप उचलायचा, मोठ्यांसाठी सुद्धा डायरेक्ट हा टेप उचलायचा आणि असा हाफ करायचा. केला केला. हां, त्याच्यानंतर इथे आतमध्ये जाऊन अर्धा इंच आतमध्ये गेलो, अर्धा इंच, आणि तिथे खूण करून घेतली.
हं.
खूण केल्यानंतर इथे घेणार आहे आपण गळ्याची उंची. मग गळा उंची आहे पुढची 3 अधिक अर्धा इंच घ्या, 3.5 इंच गळा उंची झालेली आहे. म्हणजेच गळा छोटा, शोल्डर मोठं, सगळं रेडी, तुम्हाला काही विचारायची गरज नाही.
मोठं.
मला आलं लक्षात? ड्रेस रेडी झाला ना?
हं.
हां, आणि असाच जर तू 40च्या छातीचं शोल्डर निम्म वगैरे करून घेतलं असतं तर त्याचा गळा तुला तुझ्यामध्येच भेटणार आहे, तुला वेगळा करायची गरज नाही.
ओके. सेमच.
सेमच, काहीच नाही, फक्त कमर फिटिंग, सीट उंची, हे ते, ही पद्धतच आपली इतकी सोपी आहे ना की याच्यावरून तुम्ही हजारो ड्रेसेस बनवू शकता.
याचा हाफ. ओके.
काहीच नाही, कोणालाच काही विचारायला जायचं नाही, मला पण फोन करायचा नाही. माझी कोणतीच मुलगी मला फोन करून विचारत नाही किती शोल्डर घेऊ, किती गळा घेऊ, म्हणजे त्यांना हे परफेक्ट माहिती झालं. ठीक आहे, आत्ता आपण काय करणार आहे एवढं समजलं?
हं.
याला गळा म्हणतात, अर्धा इंच आतमध्ये घुसलो,
याचा अर्धा कमी केला आणि हे
आतमध्ये घेऊन
ते तर गळा उंची आहे. हां हां, हे फक्त गळा आणि शोल्डर मिळवण्यासाठी ही पद्धत वापरली.
बस तेवढीच 3.5 टाकली ना.
निम्म केलं, सेंटर घेतलं, अर्धा इंच आतमध्ये गेलो आणि गळा आखला.
शोल्डरच्या निम्मे.
हा झाला ह्या पंजाब ड्रेससाठी लागणारं पॅटर्न.
हां.
थोड्या थोड्या पंजाब ड्रेससाठी थोडं थोडं वेगळं होऊ शकतं, पण ही एक पद्धत आहे. पण ह्या पद्धतीवर तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता एकच पद्धत वापरून. त्याच्यानंतर घेणारे आपण कमर फिटिंगकडे वळणार आहे. कमर फिटिंग किती आहे? 18 आहे. 18चा चौथा किती होतो? प्रत्येक गोष्टीचा चौथा घ्यायचा.
साडे
4.5 ना? हां, 4.5.
साडे
4.5 अधिक 2 इंच. इथे या, इथे आलेलो आहे आपण. आणि इथून ही रेषा तिरकी करा, कारण 4.5 अधिक 2 माप इथपर्यंत आलेलं आहे. ठीक आहे, नंतर खाली वळा. आता घ्या सीट फिटिंग, चौथा
कमर घेराच्या अर्धा. हां, कमर घेराचा चौथा.
अधिक 2, इथं पण छातीचा चौथा अधिक 2, इथे पण चौथा अधिक 2, पण मात्र इथे चौथा अधिक 1.5, कारण इथे कट बनवायचे असतात आणि कटसाठी आपल्याला जास्त कपडा लागत नाही.
दोन. हां, ते समजलं. दीड. कमी करायचं.
तो फोल्डिंग फोल्डिंग करून मग आपल्याला लपवायला म्हणजे तो आतमध्ये घालायला खूप वेळ निघून जातो, म्हणून आपण याच्यामध्ये 1.5 किंवा 1च घेतो. जर कपडा खूप चांगला असेल तर सीट फिटिंगच्या चौथ्या भागात फक्त 1 इंच घ्यायचा, त्याचे कट छान बन, ते नाही यायला पाहिजे, परफेक्ट फिटिंग यायला पाहिजे, जसं की चौकोन यायला पाहिजे ह्या ठिकाणी.
ते मध्ये जे असतं पोर्शन नाही तर कटच्या इथे ते नको यायला म्हणून का?
त्यामुळे आपण इथे घेणारे, इथे लिहिणार आहे मी सूत्र, सीट फिटिंग चा चौथा अधिक किती, 1 किंवा
एक किंवा दीड.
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 1.5. ज्यांना एकदम परफेक्ट कट लागतात ना, म्हणजे ते ड्रेस आता कसे हल्ली हल्ली मुली मोठे ड्रेस नाही बनवून घेत, ड्रेस घालतात 4-6 महिन्यात 1 वर्षात फेकून पण देतात.
त्यांना.
त्याच्यामुळे परफेक्ट फिटिंगवाला ड्रेस द्यायचा. असं नाही समजायचं की आपल्याला मोठा दिला पाहिजे मग हे घ्या, हे घेतलं तरी चालेल, हे घेतलं कपडा खराब असेल तर हे घ्या, म्हणजे कपडा दोरे निघून जातात ना, मग 1.5 घ्या.
हम्म.
कपडा व्यवस्थित कॉटनचा असेल तर 1च इंच वाढवा सीट फिटिंगच्या चौथ्या भागामध्ये, पण सीट फिटिंग परफेक्ट मोजलेली पाहिजे.
परफेक्ट. एक बोट आतमध्ये ठेवून लूज वगैरे, जास्त फिट पण नाही जास्त लूज पण नाही. नंतर कमर फिटिंगचा चौथा, इथे पण ते सूत्र, कमर चौथा अधिक 2, इथे 2, इथे 1 आणि इथे 2, 2 2 1. राहील लक्षात? हां, खालचं आहे तर जे माप तयार होईल ना, आता सीट फिटिंग किती 22 आहे ना.
22 आहे.
आता बघा इथं थोडासा गोल वेगळा आहे.
7.
हां, तर आहे 22चा चौथा किती झाला?
5.5.
5.5. अधिक 1.5 टाकले म्हणजे हा ड्रेस असा खाली आला सरळ. तर हा ड्रेस फक्त इथून तिरकस जाणार आहे, कारण इथे आलाय ना ते माप. जर इथे आला असता तर मी हा असा पण घेतला असता, पण ते इथं नाही आलेलं, इथं आलेलं आहे.
ओके.
आणि मग नंतर असंही वाढवलं असतं, जिथं येईल सीट फिटिंग तिथे. हा योगायोगाने तिथेच आला, पण लहान मुलांचं किंवा एका परफेक्ट फिटिंगच्या व्यक्तीचं माप जे आहे ना ते असंच असतं, हे परफेक्ट, हे परफेक्ट आणि कमरमध्ये. आता हा ड्रेस संपलेला आहे, तुम्ही बनवा, मग आपण मोठा बनवू. ओके, फक्त याच्यात एकच पॉईंट राहिला आहे, शोल्डर उतार, आणि तो आता आपण देऊन घ्या. शोल्डर उतार देण्यासाठी अर्धा इंच माप घेतलंय, अशी तिरकस रेषा द्या आणि कटिंग करून घ्या. समजलाय तुम्हाला हा ड्रेस? आता आपण डायरेक्टली मोठ्या कपड्यावर कापून घेणार आहे. तर कटिंग करूया. याच्याने कापते, दुसऱ्या याच्याने.
पेपर माझ्याकडे पण आहे.
जसं की हा सॅम्पल आहे, तर आता आपण कापून घेणार आहे. याच्यावर कापला की मग आपल्याला छोटाही बनवता येईल आणि मोठाही बनवता येईल. Cutting complete. त्याच्यानंतर गळा तुम्ही गोल गळाच घेणार असला तर मागचा पुढचा सेम असेल तर कापू शकता. आणि अशा पद्धतीने ही कटिंग झालेली आहे. पंजाबी ड्रेस तुम्हाला आता इथे हा इथपर्यंत तरी जमलेला आहे. त्यासाठी लागणारं बाहीचं जे माप आहे ते पण आपण आत्ताच शिकूया. बाही बनवण्यासाठी मी हा पेपर घेतलाय आणि त्या पेपरवर बाही आपण बनवणार आहे. तो बाही तू व्हाईटवरच बनवून घेते.
हा ठेवायचं.
नाही, बाही बनवते, बाही बनवते, कापणार नाही.
हां.
इथे आपण असा बंद बाजू घेतली, उंची टाका. उंची किती बाहीची?
बाई उंची 3.
3. बाही उंची 3 आहे. आपण हा एक छोटा सॅम्पल शिवून घेऊया आणि मग मोठा पण कापूया. मोठा कापून देईल तुला आणि छोटा शिवून घेऊ, चालेल ना?
म्हणजे डबल शिकणं होईल.
हो.
बाही उंची किती आहे?
3.
3 आहे. जर का बाही उंची 3 असेल तर बाही उंचीमध्ये कमीत कमी फिक्स 1.5 इंच टाकायचा. जी काही उंची असेल ना त्या उंचीमध्ये किती टाकायचा? 1.5 टाकायचा पंजाबी ड्रेसच्या बाहीसाठी, कारण ती फोल्डिंग करून डबल पट्टी केली जाते एकाच ठिकाणी म्हणून. नंतर इथे टाकायचा छातीचा चौथा. आपली बाही अशी असते, कमीही पडत नाही आणि उरत तर बिलकुल नाही. ठीक आहे. आता किती आहे छातीचा चौथा? 5 आहे ना?
5.
हां, 20चा चौथा 5 आणि अधिक अर्धा इंच. इथे लिहायचं पण की छातीचा चौथा वापरला आहे आणि अधिक किती घेतला आहे?
अर्धा.
हां, अर्धा घेतला आहे, बरोबर. अधिक अर्धा घेतल्यानंतर हे चौकोनी बॉक्स आपला कंप्लीट झाला. आता तुम्ही म्हणाल की असं गेलो आणि आता इथे किती येणार आहे, तर लहान मुलांसाठी 2 इंच किंवा लहान बाहीसाठी, बाहीची उंची जी येते 3 इंच, म्हणजे ही लहान बाहीमध्ये येते, मोठ्या बाहीमध्ये येत नाही.
नाही.
मग ही जी बाही आहे तिला आपण किती इंच खाली येतो? 2. आणि थोडी याच्यापेक्षा मोठी असती तर आपण 2.5 इंच खाली आलो असतो, त्यापेक्षा मोठी असती तर आपण 3 इंच खाली आलो असतो.
आलो असतो.
आणि बस कोपऱ्यापर्यंतच्या बाहीसाठी एवढे माप आहे, 2, 2.5 आणि 3.
3.
त्याच्यानंतर आतमध्ये या, आतमध्ये कंपल्सरी लहान मुलांसाठी 1.5 इंच या, मोठे असते तर 2 इंच आलो असतो कंपल्सरी. उरलेल्या भागाला तिरकस रेषा करा आणि बाही फिटिंग टाका. तर बाही फिटिंग आहे 4 आणि 4 अधिक बाही फिटिंग 4 म्हणजे लूजमध्ये घेतली वाटतं मी, हां, 3.5 अधिक 1.5 घेऊया, म्हणजे बाही फिटिंग अधिक तुम्ही किती टाकायचे?
हां.
1.5, 1.5 इंच टाकायचे. आणि ते इथं आल्यानंतर अशी तिरकस रेषा द्या, याला फक्त असा गोल शेप द्या, झाली बाही. बनवा.
हां, मी
आता खरं पाहता बाही तुम्हाला जी आहे ती इथे दिसत नाहीये, पण मी फक्त असा शेप धरून असं कापून घेणार आहे, लक्षात येऊन जाईल की कशी कापलेली आहे. आणि अशा पद्धतीने बाही कटिंग आपल्या बाहेर आलेली आहे. ठीक आहे, ओके. तर मग आता आपण हे काय केलं, केलेली कटिंग अशी 4 पदरी कापडावर ठेवून घेतलेली आहे. 1, 2 आणि खालचा 1, 4 असं ठेवलं की आता आपण याला आहे तसं स्केच बनवून घेऊया आणि कटिंग करूया. कटिंग करताना आहे तेवढं पॅटर्न आपण गळा न कापता कट करणार आहे. कापून घ्या, काप, तू काप आता, हां तिथेच तिथेच काप जिथे आहे तिथे.
मी का
हां
हे नाही का करू नको.
नाही, हां इथे जे आहे ना ती सीट उंची जिथे संपलेली आहे तिथे एक खून करून ठेवायची, बहुतेक इथेच आहे. हां, तर मग इथे ना थोडी आपल्याला कैची अशी आतमध्ये थोडी मारून घ्यायची. करा आता कापा, हेच कापायचं, गळा नाही कापायचं.
मोठा पण कापून देणार आम्ही तुला, छोटा शिवायचं शिकून जाणार. व्हेरी गुड, सरळ. प्रॉपर ड्रेस कटिंग ही आपली झालेली आहे. आता आपण तिला साईडला ठेवू, बाही बनवून घेऊया. बाही द्या. बाहीसाठी इथे आहे कपडा, जो चार पदरी होऊ शकतो, तर त्याच्यावर आपण ही अशी ठेवून कापून घ्या. कापा या पद्धतीने पूर्ण. हा तुमचा जो ड्रेस आहे, त्यासाठी आपण काय केलं की याचा मात्र आता गळा काट करून बघणार आहे.
दोघं सारखे का?
हां, दोघं सारखे. पहिलं सॅम्पल आहे ना आपलं, मग दोघं सारखे शिकूया. आपल्याला महत्त्वाचं काय आहे, कट कसे शिवायचे, गळा कसा शिवायचा, शोल्डर कसं दाबायचं, बाही कशी लावायची, त्यासाठी हा एक कपडा घेतलेला आहे. तर ज्यावेळेस तुमच्याकडे कॅनव्हास अवेलेबल नसतं त्यावेळेस तुमच्या गळ्याच्या उंचीचा असा कपडा तुम्ही कापून ठेवायचा असतो, जो की किती पदरी आहे, 4 पदरी. याचा गळा मात्र कापायचा नाही, याला घ्यायचं, हातात घ्या, छानपैकी असा ठेवा, याला एका पार्टला उचला, उचललं. हा ड्रेस असा आहे की कोणत्याही शिकाऊ मुलीला सुद्धा पहिल्यांदाच केल्यानंतर सुद्धा जमायला लागेल. असं ठेवा आणि याच्या गळ्याच्या गोल भागाला टीप द्या, प्रॉपर टीप द्या. ठीक आहे, एवढी टीप देऊ ना घ्या, मग नंतर बघू पुढे काय करायचं. एक हे असं आणि दुसऱ्याचं पण सेम तसंच. उलटा ठेवा, शिदा, हां शिदा ठेवा, उलटा ठेवा आणि गोल करा.
शिदेवर.
समजलं तुला? समजलं? ठीक आहे. एकदम असं मापात व्यवस्थित ठेवा, टीप मारून घ्या. हां, आणि हा शिवून झाला की असं कापून टाका. आता हा जो आपण शिकतोय तो विदाऊट कॅनव्हास गळा शिकतोय. हां, नंतर आपण पुढचा जो शिकणार आहे तो कॅनव्हासवाला. हे असे पण तुम्हाला कधी कधी आले पाहिजे. याचं टोक नाही चालत आहे कैचीचं. ठीक आहे, असं झालं की दोघी कट करा. कट झाले की इकडे पलट करा. असं पलट केलं की याला इकडे आणा आणि प्रेसच्या सहाय्याने पलटी करून झाल्यानंतर याला असं घ्या, अशी टीप मारून घ्या. हां, टीप मारा म्हणजे सेपरेट मारा, याच्यासोबत नका जोडू. आणि मग हात शिलाई करून घ्या, म्हणजे गळा पण रेडी होतो आणि हात शिलाई पण जास्त किचकट नाही करावी लागत, कारण हा पण भाग पॅक आहे. आणि ह्याला टीप मारून घ्या म्हणजे बाही जोडण्यासाठी सोपं. पण प्रथम याला प्रेस करा असं दोघांना, पुढचा आणि मागचा. हां, नाही नाही, आणि हे असं झालं की प्रेस करून घेतला की मग आपण त्याला फिनिशिंग देऊया. कट करा. असं सगळं झाल्यानंतर असं घ्या, सोबत धरा. पट्टी वाळून झाली की फोल्ड करा. डायरेक्टली शोल्डर जोडूया. इकडून इकडे अर्धा इंचवर टीप आणि आणि इथून पण अर्धा इंचवर टीप. जसं की ही बाही आपल्याकडे आहे आणि मग आता याला टीप कशी मारायची, तर आपण त्याच्यावर आधी स्केच बनवून घ्यायचं. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला असं समजत नाही की कुठून टीप मारायला पाहिजे ते जर माहीत नसेल तर तुम्ही अशा स्केचेस बनवायच्या आणि स्केच बनवल्यानंतर अशी सेंटरवर ठेवायची, इकडून इकडे न्यायची आणि इकडून इकडे न्यायची. जर तुम्हाला बाही लावण्यास भीती वाटत असेल तर म्हणजे मग अशी टीप मारायला सुरुवात करायची. जर तुम्हाला वाटतंय की बाही एकदम परफेक्ट आहे तर मग तुम्ही डायरेक्ट ह्या बाजूने ह्या बाजूला लावली तरी चालणार आहे. दोघी बाही लावून घ्या. ठीक आहे. तर बाही लावताना काय झालंय की कमी पडलेली, तर मग कमी पडली मग त्यासाठी काय करू शकतो आपण, ही बाही इथे लावायला घेतली की काय करायचं, इथे बाही लावली, हे बघा आता ही अशी धरली की इथे थोडीशी ओढायची, थोडीशी ओढायची, थोडीशी ओढायची, थोडीशी ओढून आणि बघ अशी इथे बरोबर आणता येते तिला. वाटल्यास असं करू शकतो की थोडीशी इथे कमी, थोडीशी इथे कमी असं लावा. ओके, तर आता हे असं छान बाही जी आहे ती आपली लावून झाली की मग याचं एक सिंगल पट्टी फोल्ड करा अगोदर आणि नंतर लगेच दुसरी पट्टी फोल्ड करा. याच्या या बाजूला आणि या बाजूला अशा दोन्हीही बाजूला टिपा द्या. जसं की मी तुम्हाला इथे दाखवते, इकडे एक आणि इकडे एक, अशा दोन टिपा द्यायच्या आहेत आपल्याला. असं छान बाही रेडी झाली की परत पलटी करा, असं उलट ठेवा, मापात करा. आणि आता आपण शिकणार आहोत की ड्रेसला फिटिंग कशी करायची आहे. तर फिटिंग करताना काय करायचं आहे, प्रथम आहे ना अशी सरळ रेषा ओढून घ्यायची किंवा मग पॉईंट करून घ्यायचे. तर त्या तुम्ही आता केले असं समजूया. आता इथून घ्या, थोडंसं खाली या बगलेपर्यंत आणि इथे घ्या छातीचा चौथा. किती छाती?
22. 22 20 20.
20 20 20 20 होते, 20. 20चा चौथा 5 होतो आणि अधिक 1 इंच लूज फिटिंग. ज्यांना लूज पाहिजे त्यांच्यासाठी 1 इंच घ्या, ज्यांना लूज नाही पाहिजे त्यांच्यासाठी अर्धा घ्या. इकडच्या बाजूला पण तसंच, छातीचा चौथा 5 आहे, 5 अधिक 1.
ठीक आहे, अशी खूण केली की थोडंसं खाली यायचं आणि इथे मात्र घ्यायचं कमरेचा चौथा. तर कमर किती आहे? 18. 18चे चौथा किती झाले? 4.5.
4.5.
4.5 अधिक पुन्हा 1 घ्यायचा आणि तिथे खूण करायची. तसंच 4.5 अधिक 1 घ्यायचा, तिथे खूण करायची आणि हे असं सगळं जोडलं की थोडंसं आणखीन खाली यायचं. आता घ्यायची seat fitting.
Seat fitting 9.
Seat fitting किती आहे?
22, सॉरी 22.
22. 22चा चौथा किती होतो? 5.5 इथे. 5.5 आणि आणखीन थोडंसं पुढे 1 इंच एक्स्ट्रा कॉटन आहे कपडा, तर मग त्याची खूण कुठे येईल? 5.5 अधिक 1 इथे. तसंच 5.5 अधिक 1.
उंची कशी करायची मोजायची?
हां सांगते. आता इथून इथे तुम्हाला माहिती ना की 7 वर काय कमर आहे, इथे तुमचं काय सीट आहे, हे 3 रेषा पण आल्याच तिथे.
मग तशा घेऊन टाकायच्या का?
त्याच रेषांना घेऊन तुम्ही करू शकता. आणि तुमचे असं गोल टर्न राहतो ना ड्रेसला, त्याच्यावर पण लक्षात येऊन जातं.
हां, लक्षात येऊन जातं.
हां, आणि हे पहिलं माप छातीचं आहे, दुसरं माप कमरचं आहे आणि तिसरं सीटचं आहे. असं करून आपण त्याच्यामध्ये अधिक एक एक करून फिटिंग टाकलेली. किती?
एक.
एक एक.
1 1 1 1 1 आणि 1. मग नंतर उरलेल्या याला काय करायचं आहे? पहिले तर हे सगळं आता एकत्र जोडायचं. जोडलं, याला पण जोडलं आणि बाही फिटिंग घ्या. बाही फिटिंग किती आहे? 3.5 ना?
हां.
हां, तर ती 3.5 मोजा. 3.5 आणि अधिक अर्धा घ्या, कारण याच्यात पण लूज फिटिंग ठेवतोय आपण. तर लूज फिटिंगला ते जोडून घेतलं आणि अशा पद्धतीने इथून टीप मारायला सुरुवात केली की इथे या, इथून रिटर्न वर जा. समजलं तुम्हाला? आणि हे असं छान रेडी झालं की याचा एक पार्ट जो आहे तो उचलायचा. आता लॉक कुठं झालंय तुझं? इथे.
इथे. हम्म.
तर त्याच्या पण वरून अर्धा इंच आतमध्ये करून, प्रॉपर अर्धा इंच आतमध्ये करून वरून आपल्याला टीप मारायला सुरुवात करायची.
हम्म. हम्म.
जसं की एक खडू घेऊ, इथे टाकला. ठीक आहे ना. याला असं केलं की याचा, तर टीप मारताना काय करायचं की हा जो जॉईंट आहे तो इथे, तो सोडून वरून 1 इंच इथून आपल्याला हा सरळ रेषेचा एकच फोल्ड केलेला टीप मारायची, एकच फोल्ड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग इकडं मारलं की मग इकडचं काय, तर तिकडचं पण तसंच सेम एकच फोल्ड असलेला सिंगल भागाला टीप मारायची. दोघं मारूया. असे छान टिपा मारून झाल्या की मग काय करायचं, दोघीकडे केलंय बघा, इकडे पण केलं आणि इकडे पण केलं. मग असा ठेवायचा, असा ठेवला की इकडे टीप मारायला परत सुरुवात करायची. अशी टीप मारली मारली की इकडे यायचं, वरती यायचं. वरच्या बाजूला आले की बघा हा भाग जो आहे ना तो कटचा पूर्णपणे सरळ झालेला आहे. तर मग टीप मारत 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 असं वर यायचं. वर आल्यानंतर इथे छान चौकोन तयार करायचा. चौकोन तयार केल्यानंतर इथून परत रिव्हर्स खाली जायचं या बाजूने, म्हणजेच हा इथला कटच्या ठिकाणाचा प्रॉपर चौकोन तयार होतो. तो इकडून आणि इकडून बघू शकतो आपण की कसा होणार. ओके, आणि हा असा छान सुंदर रेडी झालेला आहे. आणि आता आपण या बाजूला पण अशी सिंगल पट्टी आणि आणखीन एक पट्टी असे दोन टिपा मारूया. आणि हा सुंदर ड्रेस अगदी रेडी झाला आहे. आणि आता तुम्ही पण हा अशा पद्धतीचा करू शकता. Okay, done.